शाहूवाडी तालुक्यातील महा ई सेवा केंद्र चालकांकडून जनतेची ऑनलाईन कामं वेळेवर केली जात नाहीत, त्यामुळे नागरिकांना हेलपाटे मारावे लागत आहेत. महा ई सेवा चालकांवर कुणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही, त्यामुळे जनतेची आर्थिक लूट केली जाते. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी गावातच ऑनलाईन सुविधा मिळावी यासाठी महा ई सेवा केंद्र सुरू केली आहेत. या महा ई सेवा केंद्रांमध्ये विविध दाखल्यांसाठी नागरिकांना जावं लागतं. मात्र शाहूवाडी तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक गावात महा ई सेवा केंद्र मंजूर आहेत, पण प्रत्यक्षात संबंधित गावात ही महा ई सेवा केंद्र कार्यरत नाहीत. अनेक गावांसाठी मंजूर असलेली महा ई सेवा केंद्र शाहूवाडी तहसील कार्यालय परिसरातूनच चालवली जात आहेत. त्यामुळे नागरिकांना गावात ऑनलाईन सेवा मिळत नाही. कोणत्याही कामासाठी 50 ते 60 किलोमीटरवरून तालुक्याच्या ठिकाणी शाहूवाडीला यावं लागतंय. महा ई सेवा केंद्र चालक नागरिकांची कामं वेळेवर करत नाहीत. कामासाठी आलेल्या नागरिकांकडून नियमापेक्षा जादा पैशाची मागणी केली जाते. एका दाखल्यासाठी 10,000 रुपयांची मागणी करणाऱ्या एका महा ई सेवा केंद्राला 4 दिवसांपूर्वी सील ठोकलंय. ऑनलाईन कामकाजाचा प्रमुख संबंधित यंत्रणेचा पंटर म्हणून काम करत आहे. स्वतःच्या फायद्यासाठी तालुक्यात येणाऱ्या अधिकाऱ्याला मॅनेज करण्यात हा ऑनलाईन प्रमुख पटाईत आहे. सध्या त्याचा साहेबांवरच वर्चस्व आहे. त्यामुळे तालुक्यातील इतर महासेवा ई केंद्र चालक त्याच्या इशाऱ्यावर काम करतायत. जिल्हाधिकारी कार्यालयानं महा ई सेवा केंद्राची आणि ऑनलाईन प्रमुखाची चौकशी केल्यास महा ई सेवा केंद्रांचा भ्रष्ट आणि मनमानी कारभार चव्हाट्यावर येईल.